नमस्कार, मी पंकज दळवी. मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या महायुतीच्या जागा वाटपाची प्रक्रिया पार पडल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते, "You and R my best." You म्हणजे महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि आर म्हणजे आता आपल्यासोबत चर्चेला आहेत ती शिवसेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस राहुल शेवाळे. राहुलजी, स्वागत आहे पुढारी न्यूजवरती. खरं तर एकनाथ शिंदे म्हणाले की "You and R my best." You and R या जोडगोळीने असं काय केलं की भाजपला, शिवसेनेला तब्बल 91 जागा द्याव्या लागल्या? काय घडलं नक्की पडद्यामागे?
नाही, यामध्ये दोन्ही पक्षांनी समन्वय व्यवस्थित झाल्या कारणामुळे महायुतीच्या वाटाघाटी एक चांगल्या प्रकारे झाल्या. भारतीय जनता पार्टीने खऱ्या अर्थाने सुरुवात केली होती 55पासून आणि 55च्या पुढे जायला तयारच नव्हते. परंतु त्यांच्या निदर्शनास मी आणि आमचे मंत्री उदय सामंत या दोघांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की गेल्या वेळी 2017ला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हे एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक लढले होते आणि साधारण 84 भारतीय जनता पार्टीचे कमळावर चिन्हावर नगरसेवक निवडून आले होते आणि 85 किंवा 86 शिवसेनेचे धनुष्यबाणावर निवडून आलेले होते नगरसेवक होते. त्यामुळे धनुष्यबाणावर जे निवडून आलेले नगरसेवक आहेत ती जी संख्या आहे ती आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची होती आणि म्हणून आम्ही त्यांना प्राधान्याने सांगितलं की जे धनुष्यबाणावर चिन्हावर लढलेले जे वॉर्ड आहेत ते वॉर्ड आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पाहिजे. आम्ही पण त्यावेळी त्यांना 125चा प्रस्ताव दिला होता, परंतु त्यांनी फक्त 55 जागा त्यातल्या क्लिअर केल्या. मग त्यांच्या आम्ही निदर्शनास आणून दिलं की 39 शिवसेनेच्या धनुष्यबाणाचे जे नगरसेवक आहेत त्यांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला आणि 21 नगरसेवक असे आहेत जे दुसऱ्या चिन्हावर निवडणूक लढून जे नगरसेवक झालेत पण त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. असे 60 नगरसेवक जे विद्यमान नगरसेवक आहेत त्यांना माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला होता की निवडणुकीत पुन्हा एकदा तुम्हाला आम्ही संधी देऊ आणि त्यामुळे त्यांच्या शब्दाचा सन्मान ठेवून 60 तरी जागा पहिल्या टप्प्यात क्लिअर व्हावा ही आम्ही विनंती केली आणि त्यांनी त्या विनंतीला मान देऊन त्या 60 पहिल्या क्लिअर केल्या आणि बोलता बोलता चर्चा करता करता 90 पर्यंत आणि 91 आता
बोलता बोलता चर्चा म्हणजे नक्की काय झालं? म्हणजे तणाव मी बघितलेला आहे तुमच्या चेहऱ्यावरचा, उदयजींच्या चेहऱ्यावरचा, आशिष शेलारांच्या बंगल्यावरती बैठक होते, अचानक सगळे एकनाथ शिंदेकडे येतात, रात्री उशिरापर्यंत मध्यरात्रीपर्यंत बैठक चालते या सगळ्या नेत्यांची. हे बोलत बोलत सहज झालं नाही, तुम्हाला नक्कीच तिकडे तुमचे एफर्ट्स द्यावे लागले. नक्की काय झालं पडद्यामागे, काय घडत होतं, किती ताण होता तुमच्या?
नाही, ताण खूप होता, कारण भारतीय जनता पार्टीकडे पण इच्छुक खूप होते, कारण त्यांचे 84 आणि बाकी इतर जर संख्या पाहिली तर त्यांना पण जास्त जागा लढण्याचा त्यांचा निर्धार होता. परंतु आम्ही उमेदवाराला प्राधान्य दिलं आणि दोघांमध्ये कॉमन एक क्रायटेरिया ठरवला की जिंकेल जो उमेदवार, पक्ष आपण बाजूला ठेवूया, जिंकणारा उमेदवार आहे त्याच्या पाठीशी आपण उभं राहूया. मग आम्ही त्यांच्याबरोबर उमेदवाराच्या नावानुसार चर्चा केली आणि त्यांनाही मान्य झालं की महायुती
सहजासहजी मान्य कसं म्हणजे इतकं 55 वरून 91, म्हणजे एवढ्या जवळजवळ 40 एक जागा जास्त तुम्ही वाढवून घेतल्या, हे कसं काही शक्य झालं?
हा नाही
म्हणजे
नाही, हे शक्य याच्यामुळे झालं की अमित साटम असेल, आशिष शेलार असेल, आम्ही पूर्वी महानगरपालिकेचे
तेच विचारत होतो, अमित साटम आणि आशिष शेलार जुने दोस्त, महानगरपालिकेतली दोस्ती उपयोगी पडली का?
जुने आम्ही
दोस्ती
महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत, त्यामुळे ते पण त्याचा फायदा झाला, कारण एकमेकांपासून पहिल्यापासूनची ओळख असल्या कारणामुळे, नगरसेवक सोबत असल्या कारणामुळे त्या त्या प्रत्येक वॉर्डची दोघांनाही कल्पना होती आणि तिथली राजकीय परिस्थिती याची जाणीव पण दोघांना असल्या कारणामुळे दोघांच्या चर्चेच्या वेळी एक सुवर्णमध्य नेहमी साधला गेला आणि आम्ही ठरवलं की 227ला महायुतीचा उमेदवार कसा जिंकेल हा आपण क्रायटेरिया ठेवून 150पेक्षा जास्त कशा जिंकायचा हा मेन क्रायटेरिया ठेवल्यामुळे त्याच्यातून मार्ग निघाला.
जिंकणं हा क्रायटेरिया ठेवला की त्या त्या पक्षांचं वजन, जसं 5 नंबर वॉर्डला प्रकाश सुर्वे वजन वापरत होते, इथे तुकाराम कातेंचं वजन वापरत होते, तिकडे सदा सरवणकर आपल्या दोन्ही मुलांसाठी वजन वापरत, हा क्रायटेरिया सुद्धा महत्वाचा होता की निवडून येणं हाच एक क्रायटेरिया होता?
तर निवडून येणं हाच क्रायटेरिया आणि त्याच्या मागची राजकीय परिस्थिती. आता प्रकाश सुर्वे यांची विधानसभा आहे, त्या ठिकाणी प्रकाश सुर्वेच सगळं राजकीय त्यांचं पणाला लावून कारकीर्द त्या ठिकाणी विजयी करून देणार हा त्यांनी शब्द पक्षाला दिला होता. तसेच त्या ठिकाणी त्यांचे दुसऱ्या ठिकाणी त्यांचे आमदार आहेत, त्या ठिकाणी पण त्यांनी जबाबदारी घेतली होती. त्यामुळे त्या त्या आमदारांनी जबाबदारी घेतली होती, म्हणून त्या त्या आमदारांना विश्वासात घेऊनच आम्ही जिंकण्याचा निकष ठरवला होता आणि त्यानुसार जागा वाटप करण्यात आलं.
जागा वाटपा संदर्भातला माझा शेवटचा प्रश्न, जागा वाटप झालं, अनेक लोक नाराज आहेत, तुमच्या पक्षात आहेत, भाजपात आहेत, एकमेकांनी पक्षप्रवेश केलेला आहे, रागावलेले आहेत.
बरोबर
आता हे चॅलेंज कसं तुम्ही स्वीकारणार आहात? कारण ग्राउंड लेवलला मतदान केलं जातं, रूट लेवलला मतदान केलं, ही नाराजी रिफ्लेक्ट होते, हे तुम्ही मान्य कराल कारण तुम्ही काम केलेलं आहे. तर आता ही कशी तुम्ही थोपवणार आहात हे बंड, कारण ऐनवेळी अडचणीचं ठरू शकतं.
बरोबर बरोबर. यात आपल्याला माहित असेल 2017ला मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत 227 वॉर्डला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते आणि 227 वॉर्डला शिवसेनेचे पण उमेदवार होते. त्यामुळे ह्यावेळी इच्छुक ची गर्दी याकरता झाली. आणि आपल्या माहितीकरता सांगतो की शिवसेनेकडे जे इच्छुकांचा आम्ही उमेदवारी अर्ज मागितले आणि मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित केला होता, तर साधारण 2700 इच्छुक आले होते. त्याचं कारण हेच की गेल्या वेळी त्यांनी पण निवडणूक लढवल्या होत्या त्या सर्वांनी आणि कमळाविरुद्धच निवडणूक लढवली होती, त्यामुळे ते ते त्या त्या प्रभागात इच्छुक झाले होते. दुसरं 8 वर्ष या निवडणुकीला एक विलंब लागला होता, त्यामुळे इच्छुक जास्त, सगळ्यांची महत्वाकांक्षा वाढली होती. परंतु याच्यात आम्ही चांगला तोडगा काढला. 56 ज्या ठिकाणी शिवसेनेचे बंडखोर उभे होते त्या ठिकाणी 30च्या वरती जास्त बंडखोरांना विनंती केली होती आणि त्या विनंतीला माननीय मुख्य नेते यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी त्यांची बंडखोरी मागे घेतली. आणि भारतीय जनता पार्टीचे बंडखोर जे आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध उभे होते ते साधारण 27 ते 28 उमेदवारांनी पण त्यांची बंडखोरी मागे घेतली. त्यामुळे बंडखोरी रोखण्यात खूप यश प्राप्त झालेलं आहे. आणि माननीय मुख्य नेते साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी एक निकषच ठरवला होता की इच्छुक खूप आहेत, एकालाच मी उमेदवारी देऊ शकतो, पण जे बाकीचे इच्छुक आहेत त्यांचं राजकीय पुनर्वसन कसं होईल आणि त्यांना राजकीय न्याय कसा मिळेल असा एक फॉर्म्युला त्यांनी ठरवला होता आणि त्यानुसार त्यांना त्यानुसार राजकीय न्याय द्यायचं त्यांनी वचन दिलेलं आहे.
वेगळ्या लढल्या असते दोन्ही पक्ष निवडणुका तर अडचणी कमी झाल्या असत्या.
नाही नाही, वेगळ्या लढल्या असतं तर अडचणी झाल्या असत्या, कारण मुंबईची परिस्थिती वेगळी आहे. मुंबईत लोक महायुतीच्या बाजूने आहे आणि पुन्हा एकदा महायुती, कारण त्याचं प्रत्यय त्यांनी मागील निवडणुकीत बघितलेलं आहे. मागील निवडणुकीची गोष्ट वेगळी होती, पण 2019 नंतर महाविकास आघाडीचा ज्यावेळी निर्णय झाला त्यावेळी महायुतीचे मतदार नाराज झाले, कारण 2019ला महायुती म्हणून आमदारांना निवडून दिलं होतं आणि निवडून आल्यानंतर काँग्रेस महाविकास आघाडीबरोबर गेले, त्यामुळे मतदार नाराज होते आणि त्यामुळे ती नाराजगी मतदारांची महानगरपालिकेच्या निवडणुकीत पण दिसून आली असती. म्हणून महायुती माध्यमातूनच निवडणूक लढणं हे उचित आहे आणि त्याचा रिझल्ट पण आपल्याला दिसून येईल आणि महायुतीचाच विजय होईल.
काय प्लॅनिंग असणार आहे राहुल शेवाळेचं? कारण महत्वाची जबाबदारी मुंबई महानगरपालिकेची दिली आहे. लोकांपुढे जाताना प्रश्न समस्या त्याच आहेत की आणखीन वाढलेल्या आहेत? काय अजेंडा घेऊन जाणार?
इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीत यापूर्वीच राज्य सरकारने आणि केंद्र सरकारच्या सपोर्टने बहुतेक कामं पूर्ण केली आहेत आणि सुरूही केलेली आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे कोस्टल रोड पूर्ण झाला आहे, पण तो आता त्याचं एक्सटेन्शन करून भाईंदरपर्यंत आपण त्याचं काम आता करत आहोत. अटल सेतू पूर्ण झाला, अटल सेतूला एक्सटेंड करून आपण वरळीपर्यंत घेऊन जात आहेत आणि अटल सेतूचं अंडरग्राऊंड टनेलने आपण नरिमन पॉईंटपर्यंत घेऊन जाणार आहेत, त्याचंही काम चालू आहे. पूर्ण गोरेगाव लिंक रोड असेल, मुलुंड गोरेगाव लिंक रोड असतील, या ठिकाणी मेट्रोचं काम 300 किलोमीटरचं पूर्ण होऊन अंतिम टप्प्यात सर्व आहे. STP पूर्ण होतील 1-2 वर्षात आणि ज्या इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड रोडचं पण कॉन्क्रिटायझेशनचं काम आहे, हॉस्पिटल असतील, एज्युकेशन रिलेटेड जेवढ्या शाळा असतील याचं इम्प्रूव्हमेंट, तर मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्ह करण्याचा प्राधान्य, रिडेव्हलपमेंट हा मुंबईचा अत्यंत महत्त्वाचा आहे. SRAचं रिडेव्हलपमेंट, SRAचं आपल्याला माहिती आहे कित्येक प्रोजेक्ट हे 16-16, 17 वर्ष रखडलेले आहे. त्याचं उदाहरण म्हणजे रमाबाई आंबेडकर नगर, 17 वर्ष रखडलेला प्रकल्प राज्य सरकारने पुढाकार घेऊन आता चालू केला. 160 कोटी 2 वर्षाचं भाडं तिथल्या साधारण 20,000 कुटुंबांना त्या ठिकाणी देण्यात आलं आहे. आता BG शिर्केंना अपॉइंट करून रिहॅबच्या बिल्डिंगचं पण काम त्या ठिकाणी चालू केलं आहे. मुंबईतले असे जे SR आहेत जे रखडलेले आहेत त्याचा आता क्लस्टर बनवलं, 50-50 एकरचा एक क्लस्टर, असे 17 क्लस्टर प्लॅनिंग करून राज्य सरकारच्या माध्यमातून ते करणार आहोत. म्हाडाचं क्लस्टर यापूर्वी निर्णय घेतला आहे. म्हाडाच्या 388 वसाहतींचा पुनर्विकास आणि <clears throat> पगडी सिस्टीमचा एक महत्त्वाचा गंभीर विषय हा विशेष करून मराठी माणसाचा होता. पगडी बिल्डिंगच्या ज्या जागा आहेत त्या टेनंटला घर मिळत नव्हतं, आता त्यांना त्यांच्या हक्काचं मालकीचं घर मिळेल असा राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे BDDचा रिडेव्हलपमेंट असेल, धारावी रिडेव्हलपमेंट असेल, रिडेव्हलपमेंट आणि मुंबईकरांचं हक्काचं घर आणि विशेष करून मराठी माणूस जो मुंबईच्या बाहेर गेला त्याला पुन्हा एकदा मराठीत आणून त्याला या ठिकाणी त्याचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने ते होर्डिंग लावले आहेत, राज ठाकरेंचे त्याच्यामध्ये फोटो आहेत. हो, हे आम्हीच केलं. त्याच्यामध्ये कोस्टल रोड आहे, BDD चाळ आहे, अनेक इन्फ्रास्ट्रक्चर, मेट्रोचे प्रकल्प आहेत. मग नक्की कोणी केलं? मुंबईकरांनी समजायचं काय की हे नक्की केलं कोणी?
नाही, हे पूर्ण राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या मदतीने झालेलं आहे. मोठा प्रचार त्यांचा चालू आहे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा, आणि जो लोकसभेत त्यांनी जो प्रकार केलेला तोच प्रकार आता खोटा प्रचार करायचं त्यांचं काम चालू आहे.
राहुल, दुसरा एक असा प्रश्न येतो की विरोधकांकडनं सातत्यानं आरोप केला होता की शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबई लुटली, मुंबईची तिजोरी लुटली, इन्फ्रास्ट्रक्चर. पण तेव्हा भाजप शिवसेनेसोबत किंवा तेव्हा तेव्हा तुम्हीच शिवसेना होतात, तेव्हा तुम्हीच सत्तेत होतात, भाजपा सत्तेत होती. मग हा आरोप कसा होऊ शकतो? तुम्ही त्याला तेव्हा वेगळं कसे करू शकता की शिवसेनेने मुंबई लुटली?
नाही, त्या आरोप सगळ्याच बाबतीत आरोप करत नाही. काय काय विशेष जे प्रोजेक्ट आहेत त्या संदर्भातला तो आरोप आहेत आणि ते राज्य सरकारच्या चौकशीमध्ये काय काय ठिकाणी प्रूव्ह झालेले आहे. उदाहरणार्थ दाखल मिठी रिव्हरचं, मिठी रिव्हरच्या बाबतीत SIT appoint झाली, EOWने त्या संदर्भातला केस केलेले आहेत. तर ह्या ज्या यंत्रणा आहेत त्यांनीच तपासातून त्या ह्या सगळ्या गोष्टी उघडकीस आणलेल्या आहेत. तर हे सगळे जे घोटाळे आहेत आणि भ्रष्टाचार झाला हे पोलीस यंत्रणा असेल, EOW असेल, यांनी सर्व त्या निदर्शनास आणून दिलेले आहेत आणि त्या लोकांसमोर आलेल्या आहेत.
तेव्हा निर्णय घेताना तुम्ही महत्वाच्या पदावरती होतात, असं असताना तुम्ही निर्णय घेताना कुठला दबाव असायचा की हे निर्णय घेतले गेले पाहिजे, हे करा म्हणून स्पष्ट विचारायचं? मातोश्रीचा काही दबाव असायचा का तुम्हाला? कारण थेट आरोप केला जातो की मुंबई लुटली आणि तेव्हा तुम्ही सत्तेत होतात, भाजपही सत्तेत होती त्यांच्यासोबत.
बरोबर, साहजिकच आहे, जे जे सगळे प्रपोजल आहेत ते त्यांच्या अप्रूव्हशिवाय झालेच नाहीत. त्यांनी अप्रूव्ह दिले ते तेव्हाच आम्ही केलेले आहेत.
अगदी मोकळेपणाने आणखीन बोलणं अपेक्षित आहे की कसं व्हायचं, कसे प्रकल्प मातोश्रीवरून यायचे आणि तुमच्यावरती दबाव असायचा का ते करायचं?
बरोबर.
अगदी मोकळेपणाने उत्तर हवंय मला.
नाही, स्टँडिंग कमिटी चेअरमॅनला तिथून यादी क्लिअर केली तरच स्टँडिंग कमिटी चेअरमॅन ते मंजूर करायचा. जो जो कोणी स्टँडिंग कमिटी चेअरमॅन असेल तर यादी पहिली तिकडे मंजूर व्हायची आणि त्याच्यानंतर इकडे पाठवली जायची.
आणि मग तुम्हाला निर्णय घेणं, सही करणं अनिवार्य असायचं?
हा, ते निर्णय घेणं बंधनकारक असायचं.
काय प्रक्रिया असायची? अगदी थोडीशी आणखीन सविस्तर सांगितली तर बरं होईल, कारण आरोप केला जातो तुमच्यावरती तुम्ही मुंबई लुटली आणि तुम्ही त्यावेळी स्टँडिंग कमिटी चेअरमन होतात, भाजपा सत्तेत होती, त्यामुळे या गोष्टी समोर खुलेआम चर्चा करणं याच्यावरती गरजेचं आहे.
नाही, प्रक्रिया आता नाही, खुलेआम चर्चा जसं मी सांगितलं, जी यादी असेल, जो निर्णय घ्यायचा तर ती यादी कुठला प्रपोजल करायचं कुठलं नाही प्रपोजल करायचं ती यादी पाठवली जायची आणि त्यानुसारच निर्णय घेणं बंधनकारक असायचं.
ते मातोश्री फिक्स करायची सगळं, तुमची फक्त सही करावी लागायची.
हो, साहजिकच. सही नाही, जी काही प्रोसिजर करावी लागायची.
म्हणजे दुसरा प्रश्न असा येतो की मग आता कुठल्या ह्यांनी तुम्ही जाणार लोकांपुढे, की तुम्ही त्यावेळी सत्तेत होतात, आरोप होत होते, पण आता कुठल्या ह्यांनी तुम्ही मतं मागायला जाणार की आम्हाला मतं द्या, शिवसेनेला पुन्हा मतं द्या?
नाही, आम्ही मतं मागणार. आपल्या सर्वांना माहिती आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे 2-2.5 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी काम केलं आणि महायुतीची सत्ता ही अत्यंत महत्त्वाची आहे. केंद्रात महायुतीची सत्ता आहे, राज्यात महायुतीची सत्ता आहे आणि महापालिकेत महायुतीची सत्ता असेल तरच विकास होऊ शकतो. शिंदे साहेब असताना त्यांनी हाऊसिंग पॉलिसी, जसं मी बोललो, BDD चाळच्या बाबतीत त्यांनी त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब असताना तो निर्णय झालेला आहे. तो काय महाविकास आघाडीच्या वेळी नाही, काम तेव्हा चालू झालेलं आहे. त्यांच्या वेळी थोडी प्रोसिजर चालू झाली होती, पण ती पण अडवण्यात आली. पोलिसांचा निर्णय घेतला नाही त्यांनी, पोलिसांना कमी दरात त्यांचे घरं पाहिजे होती, तो निर्णय प्रलंबित, ते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यानंतर घेतली. असे किती धारावीचा त्यांनी टेंडर कॅन्सल केलं होतं. धारावीचं टेंडर आता शिंदे साहेब असतानाच फायनल झालं पूर्ण. यापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्याचा निर्णय झालेला. अशा कित्येक गोष्टी आहेत त्या महायुती म्हणून झालेल्या आहेत, ते आता महाविकास आघाडीमध्ये आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत असताना ते त्याचं क्रेडिट घेऊ शकत नाही. आणि त्यांनी जे राजकारण चालू केलेलं आहे, आज पण त्यांनी जे प्रेझेंटेशन केलेलं होतं वर्कशॉपचं, त्या प्रेझेंटेशनमध्ये सर्व केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या संदर्भातले विषय आहेत. आणि दरवेळी ते शिंदे साहेबांना ज्यावेळी मुख्यमंत्री असताना घटनाबाह्य सरकार, शिंदे साहेबांवर घाणेरडे आरोप करायचे, घाणेरडे बोलायचं, द्वेषाने बोलायचे, चेष्टा करायचे. आणि आज महायुतीचं सरकार जे आलंय त्याला पण वोट चोरी करून आलेलं सरकार आहे. कित्येक असे आरोप करतात.
नरेटिव्ह
उपमुख्यमंत्रीपद वैधानिक पदच नाही, त्यांच्यावेळी उपमुख्यमंत्री पद होतं तेव्हा ते वैधानिक होतं आणि आता ते वैधानिक नाही आहे. असे नेरेटिव्ह पसरण्याचं आणि खोटं बोलण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळे लोकांना आता हे लक्षात आलंय की जर डेव्हलपमेंट हवी आहे तर केंद्रात ज्याची सत्ता आहे, राज्यात ज्याची सत्ता आहे तोच डेव्हलपमेंट करू शकतो. हे लोकांना, कारण त्यांचे आता आमदार आणि खासदार जे मुंबईत पण फिरतायत ते लोक आली तर लोकांना सांगतात आमची सत्ता नाही, आम्ही काय करू शकत नाही, आणि हात वरती करतात. त्यांचे मुख्य पक्षप्रमुख तर बोलतात माझ्या हातात काही नाही, मी काय देऊ शकत नाही. आता लोक हे ऐकून ऐकून कंटाळलेत. लोक बोलतील तुमच्या हातातच काही नाही, तुम्ही काय देऊ शकत नाही तर तुम्हाला मतदान कशाला द्यायचंय? जो देतोय, जो करणार आहे आणि ज्याच्या हातात आहे, ज्याच्या हातात केंद्राची सत्ता आहे, ज्याच्या हातात राज्याची सत्ता आहे त्यालाच देणार ना.
त्याला
त्यामुळे लोक महायुतीच्याच बाजूने मतदान करणार.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले की you and are my best, म्हणजे उदय सामंत आणि राहुल शेवाळे, म्हणजे त्याचा अर्थ की बेस्ट. तसं आणखीन एक UR factor दुसरा चर्चेत आहे, तो म्हणजे उद्धव आणि राज. 20 वर्षांनी, 2 दशकांनी दोन्ही भाऊ एकत्र, तुम्ही दोन्ही भावांसोबत काम केलंय, त्यामुळे किती परिणाम होईल आणि दोन भाऊ एकत्र आले तर एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला आनंद आहे का त्याचा, आणि पुढे राजकीय पटलावरती त्याचे काय परिणाम होतील?
बरोबर. नाही बघा, शिवसैनिक काय कोणालाही आनंद असणार, कोणी दोन भाऊ कोणी एकत्र असेल तर साहजिकच कोणालाही आनंद होणार. त्याच्याबद्दल कोणी वाईट मत व्यक्त करणार नाहीये. परंतु ही निवडणूक आहे, ही मुंबईची निवडणूक आहे, ही भावकीची निवडणूक नाही, ही गावकीची पण निवडणूक आहे. ही मुंबईकरांची निवडणूक आहे आणि मुंबईकरांच्या भवितव्याची निवडणूक आहे, मुंबईकरांच्या भविष्याची निवडणूक आहे. ही दोन कुटुंबाची निवडणूक नाही, ही दोन भावांची निवडणूक नाही, ही दोन भावांच्या मुलांची निवडणूक आहे आणि दोन भावांच्या मुलांच्या भविष्याची निवडणूक नाही. ही मुंबईकरांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे मुंबईकरांनी ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे, दोन भावांच्या हातात नाही आहे निवडणूक. ही निवडणूक आहे तर मुंबईकरांच्या हातात आणि मुंबईकरांनी यापूर्वीच निर्णय घेतला आहे की महायुतीलाच मतदान करायचं आहे. कुठल्या भावनिक आव्हानाला ते बळी ठरणार नाही आहे. ते सगळ्या भावनिक आव्हानातून गेलेले आहेत, त्यांना रिअल फॅक्ट माहिती आहे, कोण विकास करू शकतो, कोण डेव्हलपमेंट करू शकतो, याचा रिझल्ट त्यांनी बघितलेला आहे.
मतांची गणितं कशी जुळणार? कारण ध्रुवीकरण व्हायचं, विभाजन व्हायचं म्हणायची, मराठी मतं दोन ठाकरेंमध्ये विभागली जात आहेत, <clears throat> भाजपासोबत अमराठी मतं जात आहेत. हे विभाजन अधिक ठळक होईल का, की त्याच्यामधली जी पुसट रेषा होती ती संपून जाईल मराठी विभाजनात?
नाही बघा, कुठलंही विभाजन होणार नाहीये. मराठी ठाकरे म्हणजे मराठी नाहीत, मराठी शेवाळे पण मराठी आहेत, उदय सामंत पण मराठी आहेत, देवेंद्र फडणवीस पण मराठी आहेत, अमित साटम पण मराठी आहेत, आशिष शेलार पण मराठी आहेत. तर सगळ्या पक्षात मराठीच आहेत ना. त्यामुळे ठाकरे म्हणजे मराठी आणि मराठीवर अन्याय, मराठी अस्मिता, मराठी लोकांची शेवटची लढाई, हे असं होत नाही ना. मराठी माणूस आहे, जोपर्यंत सूरज चांद रहेगा तोपर्यंत मुंबईत मराठी माणूस रहेगा. त्यामुळे कोणी मराठी माणसाला इथून हात पण लावू शकत नाही, काढू पण. मराठी माणसाची अंतिम लढाई कधीच होऊ शकत नाही.
आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे हे सुद्धा आता उमेदवारांची शाळा घेतात. काल शिवसेना भवनामध्ये त्यांनी उमेदवारांशी संवाद साधला, त्याविषयी काय सांगाल? दोघं भाऊ एकत्र शाळा घेतात.
अर्धवट होमवर्क केलेला तो प्रयोग होता. आपण बालक पालक पिक्चर बघत नसेल तो पालकांची पण जबाबदारी असते की मुलांना व्यवस्थित शिकून हे करायचे, तर पालकांनी होमवर्क मुलांचा घ्यायला पाहिजे. आता दोन्ही पालकांना वेळ नाही की मुलांचा होमवर्क करायला, त्यामुळे दोन्ही पालकांनी वेळ न दिल्यामुळे अर्धवट होमवर्क करून ते आले होते, ज्यांना कायद्याची माहिती नाही आणि जे महानगरपालिकेच्या अधिनियमातच गोष्टी नाही. 1888चा कायदा आहे महानगरपालिका, ज्या अधिनियमातच गोष्टी नाही, ज्या महानगरपालिकेच्या अधिकारच नाही, त्याचं त्यांनी वर्कशॉप त्या ठिकाणी दिलं. बिचारे उमेदवार ते आले होते या अपेक्षेने की हे दोन युवराज निवडणूक निधी तरी देतील, हे दोन युवराज निवडणूक साहित्य तरी देतील, हे दोन युवराज निवडणुकीकरता दुसरी काहीतरी मदत तरी करतील. परत ते काही न देता खाली हात बिचारे ते उमेदवार गेले आणि अपेक्षेने आले होते आणि त्यांना फक्त डोस, त्यांना अभ्यासाचा डोस दिलेला.
त्यामुळे हे बालक पालक युती बीपी कोणाचा वाढवणार आहे?
ते आता ते मला कळेल निवडणूक 16 तारखेच्या रिझल्ट नंतर.
मुंबईमध्ये शिवसेनेचं मूळ आहे. शिवसेना म्हणजे भावना, मुंबईकर भावनिकदृष्ट्या शिवसेनेशी जोडलेली होती. त्यामुळे खरी शिवसेना, डुप्लिकेट शिवसेना, सगळ्या प्रचार चालू आहे. याच्यामुळे नक्की काय होणार आहे? मुंबईकरांनी कुठली शिवसेना खरी आहे मुंबईकरांना?
नाही, मुंबईकरांनी यापूर्वीच खरी शिवसेना कोण आहे ते दाखवून दिलेलं आहे. लोकसभेची निवडणूक झाली, नंतर विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेला आणि धनुष्यबाणाच्या उमेदवाराला 43.7% हे मतदान झालं आहे, जे उबाठाला 39% आहे. त्यांच्यापेक्षा 4-5% मतदान हे धनुष्यबाणाला झालेलं आहे. आणि जे शिवसेनेचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते मराठी पर्सेंटेज ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ते निवडून आलेले आहेत. उबाठाचे जे आमदार 10 निवडून आले त्यातले 5 आमदार मुस्लिम बाहुल्य ज्या ठिकाणी जास्त आहे, प्रमाण जास्त आहे, अशा ठिकाणी ते निवडून आले आहेत. आपण बघाल वर्सोवा असतील, वांद्रे पूर्व असतील, भायखळा असतील.
मुस्लिम बहुल एरिया तुम्हाला जास्त दिलंय का?
असं
कारण बेहरामबाग असेल, जोगेश्वरीचं स्कॉटिश कॉलनी असेल, वॉर्ड नंबर 51, तिकडे तुम्हाला दिलेलं आहे, किंवा मालाडचा काही मुस्लिम भाग असतील, मुस्लिम भागामध्ये शिवसेनेला किंवा एकनाथ शिंदेना जास्त जागा दिल्या त्यांनी?
नाही, आम्हाला दिले नाही. नाही, असं नाही. तुम्हाला मी जसं सांगितलं, 39 धनुष्यबाणावर निवडून दिलेले आलेले नगरसेवक आमच्यात प्रवेश केलेला आहे. 21 नगरसेवक जे धनुष्यबाणावर निवडून आलेले नाही आहेत, पण इतर पक्षाचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, मनसेचे हे सर्व नगरसेवक, त्यामुळे त्यांचे वॉर्ड त्या त्या प्रमाणात होते, पण ते सिटिंग नगरसेवक आहेत, त्यामुळे ते वॉर्ड आमच्याकडेच असणार आहेत.
तुमची पत्नी सुद्धा इच्छुक होत्या, कामिनीताई सुद्धा इच्छुक होत्या, मानखुर्द म्हणून. मग असं अचानक काय झालं की त्यांना माघार घ्यावी लागली? काय घटना घडली? कारण खूप चर्चा झाली त्यात.
142 वॉर्डला माझ्या पत्नीने यापूर्वीच तयारी केली होती, परंतु मी ज्यावेळी सरचिटणीस झालो त्यावेळी मी निर्णय घेतला की आपली पत्नी निवडणुकीला उभं राहणं योग्य ठरणार नाही आणि सामान्य शिवसैनिकानेच ती निवडणूक लढली पाहिजे. आणि त्यानुसार पत्नीने पण त्याला अनुकूलता दर्शवली आणि त्यानुसार आम्ही सामान्य शिवसैनिकाला त्या ठिकाणी तिकीट दिलं.
शेवटी घराणेशाहीचा आरोप होतोच आहे ना, म्हणजे जर का आपण शिवसेनेवरती, उद्धव ठाकरेंवरती आरोप करतोय की त्यांची लोकं होतात, तर ह्या सुद्धा गोष्टींचं एक स्पष्टीकरण द्यावं लागेल की इतक्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात दिलेली आहेत घरामध्ये तिकीट.
नाही, निवडून येण्याचा जो क्रायटेरिया आहे तो आपण बघितला आणि त्या शिवसैनिकांशी चर्चा करून, तिथल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि त्यांना विश्वासात घेऊनच माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. कुठेही घराणेशाहीला त्यांनी पाठिंबा दिलेला नाही आहे. त्यांनी जिंकणं क्रायटेरिया आणि त्याचबरोबर कुठल्याही शिवसैनिकावर अन्याय होणार नाही याची पण काळजी घेतलेली आहे. त्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जे जे नाव सुचवलं त्यानुसार त्यांनी तो निर्णय घेतला.
कशी प्रक्रिया असणार आहे पुढची? तर सभा कशा होतील, महायुतीच्या सभा एकत्र कशा होणार आहेत, मुंबईकरांना कशा पद्धतीनं तुम्ही एकत्र सामोरे जाणार?
येणाऱ्या 10-15 दिवसात, साधारण 13 दिवस मिळतात, 13 दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या दोघांच्या सभा पण असणार. त्याचबरोबर जे आमचे इतर मंत्री आहेत आणि शिवसेना नेते आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते यांच्या सभा असणार आहेत. तर तो सभांचा कार्यक्रम पण आजच्या या कार्यक्रमात आम्ही घोषित करणार आहोत.
काही चक्र फिरली आणि शिवसेनेचा महापौर करायची वेळ आली तर चेहरा कोण असेल?
नाही, चेहरा ठरवण्याचा अधिकार माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की 2002 पासून जर संख्याबळ बघाल तर भारतीय जनता पार्टीमुळेच शिवसेनेचा महापौर झाला आहे. 2002ला जर बघाल तर शिवसेनेची जे नगरसेवक आहेत ते साधारण 90-91 होते आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे 35 होते. जर महापौर बनवायचं असेल तर 114 नगरसेवक लागतात, त्यामुळे तेवढं संख्याबळ शिवसेनेकडे नव्हतं. त्यामुळे बीजेपीनेच त्यावेळी आमदार महापौर बनवला. 2007ला बघाल तर शिवसेनेकडे फक्त 84 होते आणि भारतीय जनता पार्टीकडे 28 होते. म्हणजे भारतीय जनता पार्टीमुळेच महापौर झाला. 2012ला 75च शिवसेनेकडे होते आणि भारतीय जनता पार्टीकडे 31 होते. त्यामुळे त्यावेळी भारतीय जनता पार्टीमुळेच हे झालं. आणि नंतर तर 84 भारतीय जनता पार्टीकडे, आणि भारतीय जनता पार्टीने महापौराची पूर्ण तयारी पण केली होती, पण तरी त्यावेळी शिवसेनेचा सन्मान करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिवसेनेचा महापौर बनवला.
आणि 82
आता
यावेळी सुद्धा तो सन्मान ठेवला जावा अशी एक मनातून इच्छा आहे का तुमच्या?
इच्छा नाही, ही एक परंपरा आहे. ती परंपरा चालू राहील असं वाटतंय, पण त्या महापौर कुठल्या पक्षाचा व्हावा हे आमच्या दृष्टिकोनातून महत्वाचं नाही.
पण परंपरा चालू राहावी आणि महापौर व्हावा आणि भाजपाने
नाही, महायुतीचा महापौर व्हावा ही आमची इच्छा आहे. परंतु वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं हे शताब्दी वर्ष आहे. तर या शताब्दी वर्षात साहजिकच प्रत्येक शिवसैनिकाची अपेक्षा, इच्छा असते, परंतु पण त्यापेक्षा महायुतीचा महापौर व्हावं ही आमची ह्याला प्राधान्य असणार आणि महायुतीचे 150 नगरसेवक कसे जिंकतील याला आमचं प्राधान्य असेल.
राहुलजी, धन्यवाद पुढारी न्यूजशी संवाद साधल्याबद्दल. खरं तर राहुल शेवाळे यांशी आपण गप्पा मारल्या, त्यांनी उदाहरण दिलं की 2002 सालापासून 2017 पर्यंत शिवसेनेचा महापौर झाला, मात्र भाजपाच्या मदतीने महापौर झाला. अर्थात यावेळेला महायुतीचा महापौर व्हावा असं ते म्हणत जरी असले तरी बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि यावर्षी पुन्हा एकदा शिवसेनेचा महापौर व्हावा भाजपाच्या मनात, भाजपामुळे अशी एक सुप्त मनातली इच्छा त्यांनी अप्रत्यक्षरित्या व्यक्त केली.